नमस्कार, मी योगेश शिरसाट, शेतकरी मॉल या यूट्यूब चॅनलवर आज आपण राजू राठोड, राहणार कुकडगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे आज आलेलो आहेत आपण. आज आपण सर्वप्रथम शेतकरी यांची ओळख करून घेऊया पुन्हा. राजूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख सांगा.
माझे नाव राजू राठोड, राहणार कुकडगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. Mobile number 9511765262.
Okay. तर राजूभाऊ, मला सर्वप्रथम सांगा, आता ही तुमची डाळिंबाची व्हरायटी कुठली?
ही आमची भगवा भगवा जातीची वराठी.
भगवा जातीची व्हरायटी आहे. राजूभाऊ सलग आपल्या मार्गदर्शनाखाली, शेतकरी मॉलच्या मार्गदर्शनाखाली सलग तिसरं वर्ष आहे की ती आपल्या मार्गदर्शनाखाली बाग काढतायत. तर आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांना शेतकरी मॉलचं मार्गदर्शन कसं वाटलं, त्याचबरोबर त्यांनी कशा पद्धतीने नियोजन केलं, तर ते आज आपण जाणून घेऊया. राजूभाऊ, हा जो बाग आता आहे तर याचं पाणी केव्हाचं होतं तुमचं?
याचं 11 जानेवारीचं पाणी आहे. आणि तिसरा बार.
ओके, तिसरा बार. मागील जे दोन बहार होते तुमचे, तर ते आता सर्वप्रथम मला सांगा की ही संख्या किती आहे, झाडांची संख्या?
यावर्षी संख्या 100 ते 150 अशी संख्या आहे.
नाही नाही, टोटल झाड संख्या किती?
झाड 1200 झाड आहेत.
ओके, 1200 झाड आहेत. मागच्या पहिल्या वर्षी तुमचा किती माल निघाला होता?
पहिल्या वर्षी आमचा 5 टन माल निघला होता. दुसऱ्या बारला 12 टन माल निघला आणि हा तिसरा बार आहे.
ओके, आता तिसरा बार आहे. आता आपण सध्या स्थितीला बघू शकता, आज त्यांची कटिंग चालू आहे. ते रेट पण तुम्हाला सांगतो किती आहे. पहिले सर्वप्रथम तुम्ही बाग हे बघा, झाड संख्या, फळ संख्या किती आहे ती. साधारणतः किती फळसंख्या दिसते?
100 ते 150.
100 ते 150 फळसंख्या दिसते. त्याचबरोबर आज त्यांची कटिंग सुद्धा चालू आहे. राजूभाऊ, या बागेला आज तुमचा काय भाव गेलाय रेट?
आमचं झिरो कटिंग 85 रुपये गेलं आहे.
झिरो कटिंग 85 रुपये भाव गेलेला आहे. म्हणजे त्याच्यातून फक्त तुमचा कशा पद्धतीने सांगितलेलं की
फक्त फूट झालेला माल आणि प्लेग आलेला खराब माल.
एकदम फक्त प्लेग आलेला, एकदम खराब असेल तो प्लॉट फक्त फळ निघेल बाजूला.
बाकी
आणि बाकी सरसकट 85 रुपये आणि माल दिलेला आहे. तर साधारणतः तुम्हाला काय वाटतं की 1200 झाडांमध्ये किती माल निघेल तरी अंदाजे?
आमचा अंदाज आहे 25 ते 30 टन माल निघावा.
ओके.
हा.
म्हणजे बघू शकता तुम्ही, 25 ते 30 टन माल म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीने त्यांचा माल निघणार आहे. 85 रुपये म्हटल्यावर भाव हे पण त्यांना एकदम चांगल्या पद्धतीने मिळालेला आहे. तर तुम्हाला राजूभाऊ, याच्यामध्ये या प्लॉटमध्ये असं काय तुम्ही वेगळं केलं की तुम्हाला म्हणजे आवड चांगल्या क्वालिटीचा माल बघायला भेटतोय? त्याचबरोबर शेतकरी मॉलचं मार्गदर्शन तुम्हाला कशा पद्धतीने वाटलं?
सगळ्याचं शेअर म्हणजे साहेबाला जातो, शिरसाट साहेबाला जातो, कारण की ते असताना आम्हाला एवढं मार्गदर्शन भेटलं, यावेळेस चांगल्या रीतीनं माल आला, चांगली क्वालिटी आली. ते नसते तर एवढी एवढं नसतं आलं, कारण त्यांच्या मार्गदर्शनामुळं एवढं हे पाण्यात भेटण्यात आलं. कारण की
ओके. तर तुम्ही काय स्टार्टिंग पासून कसं नियोजन केलं? म्हणजे आपण समजा आता रेस्टिंगचा प्लॉट तुम्ही जसं मागच्या वर्षी जसं तुमचं बाग गेल्यानंतर तुम्ही काय काम केलं होतं याच्यावर?
हो.
आता जनरली कसं होतं, बरेच शेतकरी जेव्हा आपण पहिलं पाणी देतो तेव्हापासून काम चालू करतात.
हो.
तर आता तुमचं हे जे काम आहे, मागच्या वर्षी समजा तुमचा बाग गेला तर त्याच्यानंतर तुम्ही लगेच कशा पद्धतीने काम चालू केलं होतं?
मागच्या वर्षी बाग गेल्यानंतर विश्रांतीमध्ये आम्ही आपलं रासायनिक खत, पुन्हा शेणखत याचा डोस दिला. त्यानंतर झाडाच्या सेंटरमध्ये एक गड्डा खांदून त्याच्यात कचरा टाकून शेणखत टाकल्यानंतर रासायनिक खत टाकून व्यवस्थित बुजून घेतलं. नंतर मग व्यवस्थित नळी टाकून व्यवस्थित पाणी गळण्यासाठी व्यवस्थित नळी वगैरे फिट केली आणि नंतर मग जानेवारीमध्ये धरलं.
बरोबर. आणि त्याचबरोबर तुम्ही अजून आपण तुम्हाला जे वृंदावनचे सेंद्रिय खतं दिले होते त्यांचा सुद्धा तुम्हाला कशा पद्धतीचे रिपोर्ट वाटले?
हो. नाही, त्यांचं तर लयच भारी रिझल्ट आलेले.
ओके. म्हणजे काय तुम्हाला फळांमध्ये काय साईज मध्ये फरक वाटला कसं?
हो, कारण की त्या खतामुळे साईज बी चांगली आली आणि कलर बी एकदम व्यवस्थित आलेले.
हे बघा, बघू शकता तुम्ही आज एकदम ग्लेझिंग वगैरे जे बघितली तर एकदम खतरनाक फोटो तुम्हाला बघायला भेटतील. म्हणजे एकदम कलर म्हणा, बघा हे सर्व सर्व म्हणजे असं एका झाडालाच नाही, बघू शकता तुम्ही. हे बघा पूर्ण म्हणजे एकदम कलर वगैरे एकदम चांगल्या पद्धतीने व साईज सुद्धा चांगल्या पद्धतीने. तरी पण राजूभाऊंच्या म्हणण्यानुसार त्यांना उन्हाळ्यामध्ये थोडंसं पाण्याची कमतरता पडली होती, म्हणजे त्याच्यामुळं त्यांच्या हिशोबाने थोडीशी नाराजी आहे की बुवा थोडंसं साईज त्यांच्या मनासारखी भेटली नाही.
नाराजी.
पण ओव्हरऑल जर बघितलं तर आता सध्याच्या परिस्थितीला म्हणजे एकदम व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने चांगल्या क्वालिटीचा माल आलेला आहे. 85 रुपये झिरो कटिंग. त्याचबरोबर साधारणतः त्यांचं म्हणणं की प्रिडिक्शन 20 ते 22 टनापर्यंत, आपण 20 टन जरी पकडला तरी त्यांना साधारणतः माझ्या माहितीनुसार म्हणजे चांगल्या पद्धतीने पैसे होत आहेत. म्हणजे साधारणतः जर तुम्ही जर ओव्हरऑल जर बघितलं तर 20-22 टनापर्यंत माल आहे आणि पूर्णपणे पूर्ण झाडं एकदा दाखवा.
जसं बघितलं तुम्ही, ओव्हरऑल साईज सुद्धा एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. तर सांगण्याचं तात्पर्य हे की साधारणतः राजूभाऊ, हे किती क्षेत्र असेल तुमचं टोटल?
आमचं क्षेत्र आहे 2.5 एकर.
2.5 एकर म्हणजे 2.5 एकरामध्ये साधारणतः त्यांना 8500 रुपये झिरो कटिंगने रेट गेले आणि साधारणतः 20-22 टनापर्यंत माल निघतोय, म्हणजे साधारणतः 16 ते 18 लाखापर्यंत त्यांना मोबदला भेटतोय. म्हणजे 2.5 एकरामध्ये. जसं की ते आदर सुद्धा शेत म्हणजे बाकीचे शेतात सुद्धा ते कपाशी वगैरे करतात. तर राजू भाऊ, तुम्हाला आजपर्यंत एवढा पैसा झाला होता का, बघितला होता का तुम्ही?
नाही नाही, कधीच नाही झालेला आम्हाला, कारण की 3 वर्षाचा अनुभव आणि यंदा पण पण जसं कापसाचं तसं ऊसाचं तसं जसं जसं पैसा कमी होतो.
ओके, आणि त्याचबरोबर मला अजून एक सांगा, आता तुम्हाला साधारणतः 15 ते 17 हजार लाखापर्यंत आपण साधारणतः एक ॲव्हरेज पकडूया कमीत कमी, तर तुम्हाला त्याच्यामध्ये खर्च किती आला टोटल?
आम्हाला 3-3.5 लाख रुपये खर्च आला.
3-3.5 लाख रुपये खर्च, म्हणजे पूर्ण त्याच्यामध्ये औषधाचा कट की फक्त औषधांचा?
नाही, औषधाचा 3 लाख आला असेल ना, बाकी खर्च समजा 50 लाख बाकीचा खर्च आला.
ओके, तर बघू शकता, राजूभाऊ त्यांनी एकदम चांगल्या पद्धतीने ह्या वर्षी उत्पादन घेतलेलं आहे. तर मी ह्या यूट्यूब चॅनलमार्फत सर्व शेतकऱ्यांना सांगेल की तुम्हाला जर शेतकरी मॉलचं मार्गदर्शन हवे असेल तर तुम्ही आजच शेतकरी मॉलला संपर्क साधू शकता. शेतकरी मॉलचं शाखा तुम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आहे, त्याचबरोबर जालना जिल्ह्यात सुद्धा अंबड येथे आहे. तर तुम्ही शेतकरी मॉलचं मार्गदर्शन घेऊन चांगल्या पद्धतीने माल काढू शकता. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीने तुम्ही माल काढून पैसेसुद्धा चांगल्या पद्धतीने मोबदला मिळवू शकता. तर तुम्हाला आजच जर तुम्ही जर जॉईन व्हायचं असेल तर आपला यूट्यूब चॅनलसुद्धा आहे, त्यामार्फतसुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क साधू शकता. त्याचबरोबर आमचा संपर्क नंबर आहे 9421312143. त्याचबरोबर राजूभाऊंनी जो वेळेतला वेळ काढला त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. धन्यवाद राजू.